नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वपूर्ण मुद्द्यावर. बघा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईंवर कशा प्रकारचा अन्याय होत आहे, सरकार आपली चालाकी कशा प्रकारे करत आहे, हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाख सांगणार आहे, दाखवणार आहे. बघा, काही दिवसांअगोदर म्हणजेच की महिन्यांअगोदर एक शासन निर्णय आला होता ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये. तर दोन हजार चोवीसमध्ये ऑक्टोबर महिन्यातला तो शासन निर्णय, त्या शासन निर्णयामध्ये हा जो मुद्दा आहे स्पष्टपणे सांगण्यात सुद्धा आलेला होता. तरी पण आपल्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचं लक्ष याकडे फारसं वेधलं गेलं नाही आहे, कारण की त्या अतिशय आनंदात होत्या. आता बघा, या मुद्द्याकडे मी वारंवार आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मधामध्ये सांगतसुद्धा आलो होतो की हा मुद्दा तुमच्या जो एक प्रकारे गैरप्रकार तुमच्यासोबत होत आहे, एक प्रकारे अन्याय होत आहे, त्याबाबतचा हा मुद्दा आहे. तरीही काही ताईंना याकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही, कारण की त्या आनंदी होत्या. आता आनंदी कशामुळे होत्या, तर त्यांचं मानधन वाढ त्या ठिकाणी करण्यात आली होती आणि या मानधनवाढीच्या आनंदामुळेच त्या या मुद्द्याकडे त्यांनी थोडंसं दुर्लक्ष केलेलं होतं. परंतु मी आपल्या व्हिडिओमध्ये वारंवार ही गोष्ट सांगत होतो, परंतु ताईंना याकडे थोडंसं दुर्लक्ष झाल्यामुळे त्या या मुद्द्यावर त्यांचं फारसं लक्ष राहिलं नाही. परंतु आता हा मुद्दा परत उठून उभा राहत आहे, कारण की आता एक जुलैपासून तुमचं जे काम आहे अंगणवाडीमधलं हे आता पक्कं झालेलं आहे आणि तुम्हाला जी सरकारनं वेळ ठरवून दिलेली आहे त्या वेळेनुसारच काम करावं लागणार आहे अंगणवाडीमध्ये. तर बघा, मुद्दा काय आहे आणि नेमकं सरकार तुमची फसवणूक कशा प्रकारे करत आहे, तुमच्यावर अन्याय कशा प्रकारे करत आहे, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला यामध्ये युनियन आणि संघटना, तुमच्या जे संघटना आहेत, जे नवीन संघटना झालेल्या आहेत, तयार होत आहेत किंवा मग जे जुन्या संघटना आहेत, या नेमकं यावर चूप का आहेत किंवा मग तुम्हाला याकडे लक्ष देण्यासाठी या संघटना काहीतरी असं करत का नाही आहे की जेणेकरून सरकारला सुद्धा याबद्दल समजलं पाहिजे आणि यावर काहीतरी उपाय किंवा मग तोडगा किंवा वेळीच लक्ष दिलं तर मग तुमची होणारी गैरसोय हे टळली पाहिजे किंवा हे एक प्रकारचा अन्याय तुमच्यावर होत आहे. आता तो कसा होत आहे आणि त्याचबरोबर काय आहे हे मुद्दा, का का अन्याय होत आहे, सरकार कोण्या प्रकारे तुम्हाला फसवणूक करत आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई एक जुलैपासून आता तुमची जी अंगणवाडीची वेळ आहे हे एकदम सरकारी जी आरनुसार आता पक्की होणार आहे आणि तुम्हाला अंगणवाडीमध्ये जो टायमिंग दिलेला आहे सरकारनं त्या टायमिंगनुसार आता कार्य करावं लागणार आहे, काम करावं लागणार आहे. बघा टायमिंग काय आहे तर ग्रामीण भागातील अंगणवाड्यांसाठी जो टायमिंग आहे तो आहे साडेनऊ ते चार वाजेपर्यंत. बघा एकदा पुन्हा ऐकून घ्या, सकाळी साडेनऊ वाजल्यापासून तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत जवळपास साडेसहा घंट्याच्या आसपास हा जो टायमिंग आहे हा तुम्हाला अंगणवाडीमध्ये आता द्यावा लागणार आहे. त्याचबरोबर शहरी भागातील अंगणवाडींकरिता साडेदहा ते पाच या वेळेमध्ये त्यांना अंगणवाडी सुरू करायची आहे, म्हणजे सुरू ठेवायची आहे. म्हणजे हा एवढा वेळ जो आहे तुमचा अंगणवाडीमध्ये जाणार आहे. म्हणजे आता लगभग तुम्ही बघू शकता पूर्ण दिवसच तुमचा अंगणवाडींमध्ये काम करण्यासाठी जाणार आहे, अंगणवाडीमध्ये देण्यासाठी जाणार आहे. आता या अगोदर काय होतं की तुम्हाला अंगणवाडी फक्त दोन वाजेपर्यंतच चालू ठेवायची होती आणि दोन वाजल्यानंतर तुम्ही घरी जाऊन आपापली कामं करायचे. म्हणजेच की तुम्हाला काही पार्ट टाईम जॉब असेल किंवा मग स्वतःचा व्यवसाय असेल किंवा मग इतरही जे घरगुती कामं असतील किंवा मग ज्या बिचारा गरीब अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत यांचा स्वतःचा काही छोटा मोठा लघु उद्योग असेल किंवा मग त्या पार्ट टाईम जॉबवर जात असतील, तर अशा प्रकारचे जे काही त्यांचे उदरनिर्वाहासाठी, घर खर्च चालवण्यासाठी, भागवण्यासाठी घर घरातील खर्च ते छोटं मोठं कामधंदा करत होत्या. परंतु आता संपूर्ण दिवसच आता त्यांना आपल्या अंगणवाडीमध्ये द्यावा लागत असल्याने बाकी पार्ट टाईम काम त्यांना करता येत नाही आहे. ते तर सोडाच, पण घरचे कामसुद्धा त्यांचे व्यवस्थित होत नाही आहेत, कारण की दिवसभर आता त्यांना अंगणवाडीमध्ये द्यावा लागत आहे. आता बघा, हा वेळ अंगणवाडीमध्ये दिल्यानंतर त्यांना बाकीचे काही कामं होत नाहीत किंवा त्यांचं जे काही उद्योग असेल छोटा मोठा किंवा मग आणखीन काही जॉब असेल तर तो या ठिकाणी होत नाही. म्हणजे त्यांची जी आर्थिक अडचण आहे ती आता जास्त सगळीकडे भासायला लागली. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की पूर्ण महाराष्ट्रामधील अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यामधल्या कमी जास्त अर्ध्याला अर्ध्या अंगणवाडी सेविकाताई किंवा मदतनीसताई या गरीब गरजू असतील, तर त्यांना आता पूर्ण टाईम अंगणवाडीमध्ये दिल्यानंतर बाहेर जो दुपारच्या नंतर ते काम किंवा व्यवसाय किंवा इतरही काही लघुउद्योग ते करत होत्या त्याला आता आळा बसलेला असेल आणि त्यांची आर्थिक जे इन्कम होती ते त्यांना आता जास्त येणार नाही. फक्त आता अंगणवाडीच्याच भरोश्यावर त्यांना राहावं लागत आहे. आता अंगणवाडीमध्ये सुद्धा त्यांना मानधन किती भेटते तर तेरा हजार रुपये अंगणवाडी सेविकाताईंना आणि साडेसात हजार रुपये अंगणवाडी मदतनीसताईंना. आता बघा, साडेसात हजार रुपयामध्ये पूर्ण महिन्याचा खर्च चालतो का, भागतो का या महागाईच्या काळामध्ये? त्याचबरोबर तेरा हजार रुपयामध्ये काय होणार आहे, या महागाई दर वाढल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे सुद्धा घर खर्च व्यवस्थित भागत नाही. त्यांचं जे मुलांचे शिक्षण आहे, त्याचबरोबर घर खर्च आहे, औषधं गोळ्या आहेत, दवाखाने आहेत, इतरही जे काय असतील छोट्या मोठ्या तर बघा तुम्ही समजू शकता की किती मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांची हानी झालेली आहे. आता पूर्ण वेळ तर झालेला आहे, परंतु मानधन कमी आहे. आता बघा, याकडे लक्ष का नाही गेलं आहे, मुद्द्यावर वळूया आपण. बघा, हा जो मुद्दा आहे हा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेला होता आणि तो शासन निर्णय होता मानधनवाढीचा. अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आली होती आणि तोच शासन निर्णय जारी करण्यात आलेला होता आणि त्या शासन निर्णयामध्येच अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या अंगणवाडीची वेळसुद्धा वाढवून दिल्या गेली होती आणि त्यामध्ये नमूद केलं होतं की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे कामाचे तास वाढवल्यामुळेच त्यांचं मानधन वाढवल्या जात आहे. आता तुम्ही बघू शकता, स्पष्टपणे सांगत आहे मी की मा-, जी मानधन वाढ आहे ही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या कामाचे तास वाढवून दिल्याने आम्ही करत आहोत असं स्पष्टपणे त्यामध्ये सांगण्यात आले आहे. म्हणजे मानधनवाढ त्यांनी स्वतः केली नाही आहे, तर तुमचं काम वाढवून दिलं म्हणून ही मानधनवाढ केली आणि त्यामध्येही फसवेगिरी अशी केली की पाच हजार रुपये मानधनवाढ सांगून फक्त तीनच हजार रुपये मानधनवाढ केली आणि अशा प्रकारे तुमची फसवणूक केली. बघा तुम्ही किती मोठी चालाकी सरकारने तुमच्यासोबत केलेली आहे. एकतर तुमचे दोन तास वाढवलेले कामाचे, त्याचबरोबर मानधनवाढ केली पाच हजाराची सांगून तीनच हजार रुपये आणि दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्त्याने आम्ही देऊ. आणि तेही प्रोत्साहनमध्ये निकष एवढे कठीण लावलेले होते की शंभर टक्के काम जर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपमधलं केलं तरच तुम्हाला तो दोन हजार रुपयाचा प्रोत्साहन भत्ता मिळत असेल. आता निकष बदल झालेला आहे आणि म्हणून तुम्ही जर सात निकषांवर पूर्ण केले निकष तर तुम्हाला चौदाशे रुपये मिळतील, आठ केले तर सोळाशे, नऊ केले तर अठराशे आणि दहाचे दहाही निकष पूर्ण केले तर मग तुम्हाला दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता सेविकाताईंना मिळणार आणि हजार रुपये अंगणवाडी मदतनीस ताईंना मिळणार. तर अशा प्रकारचे हे निकष लावले आणि किती खोटारडेपणाने सरकारने तुमच्याकडे एक प्रकारे तुम्हाला आनंदितही ठेवलं, कारण की मानधनवाढ केली आहे, मग याचा उत्साह आनंद सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना होता आणि त्याचमध्ये त्यांची कामाची वाढ जी आहे ती सुद्धा करून दिली, तर त्याकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही. परंतु आता हे तुम्हाला दररोजच करावं लागणार आहे आणि तुमचं बाकीचे जे कामधंदे आहेत घरचे वगैरे, त्याचबरोबर कारण की बघा कामाची वाढ तर केली, त्यानुसार तुमचं जे मानधन आहे हे वाढवलं का, तर नाही, मानधन वाढवलेलं नाही आहे. मानधन फक्त तुमचं कामाचे तास वाढवले, त्याच्याचबरोबर तुमचे दोन तीन हजार रुपये वाढवले, परंतु पाच हजार रुपये वाढवलेले नाही आहेत. तर मग ही मानधन वाढ झालीच नाही, तुमचे कामाचे तास वाढले तर तुम इकडे पैसा वाढला थोडा, तुमचे कामाचे तास वाढवले नसते आणि मग हे तेरा हजार रुपये तुम्हाला मानधन केलं असतं तर त्याला खरे मानधन वाढ आपण म्हटलं असतं. परंतु कामाचे तास वाढले आहेत आणि तुम्हाला तीन हजार रुपये वाढवले आहेत, तर हे मानधनवाढ झालीच नाही, कारण की कामाचे कामाचे तास वाढले, त्या कामाचे तासांचेच तुम्हाला हे पैसे मिळत आहेत, याला मानधनवाढ मी म्हणणार नाही. आता बघा, तुम्हाला जर मानधनवाढ पाहिजे असेल तर तुमचे जे युनियन आहेत, आपल्या जे संघटना आहेत, जे नवीन संघटना आहेत, जुन्या संघटना आहेत, यांनी आता एकत्रितपणे समोर येऊन याबाबत सरकारला जाब विचारायला पाहिजे आणि खरी मानधनवाढ तुम्हाला पुन्हा करायला पाहिजे. आता तुम्हाला पुन्हा उठून उभा एक लढा द्यायला पाहिजे. सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना मला एकच सांगायचं आहे की ही फसवेगिरी तुमच्यासोबत सरकारनं केलेली आहे आणि मला ही जी फसवेगिरी तुम्हाला तुमच्यासोबत झालेली आहे तुमच्या समोर आणून द्यायची होती. खूप दिवसांपासून मी प्रयत्न करत होतो. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जेव्हा हा शासन निर्णय निघाला होता मानधनवाढीचा, त्यामध्ये मी दुसरा सुद्धा सांगितलं, त्यावर मी दोन चार व्हिडिओ केलेले आहेत, त्यामध्ये सुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु त्याकडे त्यावेळेस आनंदाच्या भरात अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी या मुद्द्याकडे फारसं लक्ष दिलेलं नाही आहे. परंतु आता तुमच्या हे अंगलट एक प्रकारे आलेलं आहे, कारण की काम वाढ झालेली आहे, पूर्ण वेळ काम तुमचं झालेलं असताना मानधन त्या प्रमाणात नाही आहे. दोन तासांची वाढ केलेली आहे आणि तीन हजार रुपये वाढवलेले आहेत, तर या दोन तासांचेच ते पैसे तुम्हाला वाढवले गेले आहेत. मानधन वाढ झालीच कुठे, तर मानधन वाढ करण्यासाठी तुम्हाला पुन्हा प्रयत्न करावा लागणार आहे आणि सर्व तुमचे युनियन्स आणि संघटनांना एकत्रित येऊन सरकारसोबत याबाबत बोललं पाहिजे आणि आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला कुठेतरी एक प्रकारे वाचा फुटली पाहिजे आणि सरकारसमोर त्यांचं जे फसवेगिरी आहे त्यांना दाखवून द्या, कारण की सरकार ही चालाकीने तुम्हाला अशा प्रकारे फसवेगिरी करत आहे. तर सरकारनं याकडे लक्ष द्यायला पाहिजे, तसेच युनियन आणि संघटनेनं सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.